नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे official techguru Marathi या आपल्या चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, मी आज तुम्हाला एक महत्त्वाची माहिती सांगणार आहे. मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेत जर तुमचा अर्ज रद्द झाला असेल किंवा त्रुटी दाखवत असेल तर काळजी करू नका. या व्हिडिओमध्ये तुम्हाला अर्ज दुरुस्ती कशी करावी, कोणती कागदपत्र अपलोड करावी आणि सबमिट करण्याची प्रक्रिया संपूर्ण मार्गदर्शनासह दिली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे अर्ज चुकीच्या कागदपत्रामुळे नाकारले जात आहेत. काही शेतकऱ्यांचा चुकीचा सातबारा किंवा विहीर बोरवर बोरवेल नोंदणी नसेल, न हरकत प्रमाणपत्र अपलोड केलेले नसेल किंवा फोटो किंवा बँक पासबुक अस्पष्ट असेल. या सगळ्या चुकांवर उपाय म्हणजे अर्ज दुरुस्ती ऑप्शन. चला तर मित्रांनो, अर्ज दुरुस्त करून कसा सबमिट करायचा ते पाहूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही महावितरणच्या अधिकृत वेबसाईटवर लॉग इन करा. अर्ज स्थितीमध्ये तुमचा लाभार्थी क्रमांक टाका आणि शोधा क्लिक करा. जर अर्जात त्रुटी असेल तर तुम्हाला अर्ज दुरुस्ती हा पर्याय दिसेल. तिथे जाऊन खालील योग्य कागदपत्र अपलोड करा. सातबारा, नवीन काढलेला सातबारा, विहीर बोरवेल पाण्याचा स्रोत असल्याचे प्रमाणपत्र, न हरकत प्रमाणपत्र, बँक पासबुक प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो. सर्व फाईल्स पी डी एफ स्वरूपात दोन एम बीपेक्षा कमी साईजमध्ये अपलोड कराव्यात. प्रत्येक फाईल निवडून अपलोड करा वर क्लिक करा. त्यानंतर सबमिट करा. हे केल्यानंतर तुमचा अर्ज पुन्हा प्रक्रियेत जातो आणि पुढील निवड प्रक्रियेसाठी ग्राह्य धरला जातो. लक्षात ठेवा मित्रांनो, अर्ज त्रुटी तात्काळ दुरुस्त न केल्यास तुमचा अर्ज कायमस्वरूपी नाकारला जाऊ शकतो. अधिक माहितीसाठी व ताज्या अपडेटसाठी आपल्या official techguru Marathi चॅनलला Subscribe करा.